इन्स्पायर अकॅडमी कोल्हापूर आणि Rotary Club of Kolhapur Mid Town यांच्या वतीनं कोल्हापूरमध्ये नुकतीच टॅलेंट सर्च ही परीक्षा पार पडली. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता ओळखून त्यानुसार करिअरची योग्य दिशा ठरविता यावी या उद्देशानं या परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेला बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. इन्स्पायर अकॅडमीच्या पाच बंगला केंद्रावर ही परीक्षा पार पडली. याच प्रकारची परीक्षा 14 डिसेंबर रोजी अकॅडमीच्या केंद्रावर आयोजित केली आहे. विद्यार्थ्यांनी बहुसंख्येने आपला सहभाग या परीक्षेत नोंदवावा असे आवाहन इन्स्पायर अकॅडमीने केले आहे.